पिती?
तुम्ही दारू पेले, अख्ख्या गावभर वास सुटला तुमचा.
कोण दारू पिलं?
तुम्ही दारू पेले.
ए, तोंड सांभाळून बोलू नको,
काय?
तोंड सांभाळून बोल.
हा, तुम्ही दारू पेले.
कोण दारू पिलं? मी दारू पिलो?
हो हो, तुम्ही दारू पेले.
पेलो असल होत असं आठवड्यातून सात आठ वेळा होत.
आठवड्यात सातच वार असते, सात.
का बेवड्याला ओव्हर टाइम नसतो? कायला बावळटच आहे. बेवड्याला सुद्धा ओव्हर टाइम असतो.
असल हजार वेळा सांगितलं धनी दारू पिऊ नका.
नाही? हा
या दारूच्या पायी कुठं गावात फिरायला घेऊन जात नाही, कुठं पिक्चरला नेत नाही.
हा हा
ते आपल्या शेजारची पारू, तिचा नवरा तिला रोज फिरायला नेतो.
हा बर, मी एकदा विचारलं होतं तिला, येत नाही ती.
तुम्ही नेलं का?
कोणला म्हणती?
मला तिला कशाला?
मग मला नाव का पुढच्या जयंतीला घेणार आहे का?
हा, या दारूमुळे होत सगळं, या दारूमुळं.
येईल मग. हा हा म्हणूनच मी ताईट आहे.
धनी दारू वाईट आहे.
वाईट आहे म्हणूनच मी ताईट आहे. आणि तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
कशाला सांगायला पाहिजे?
अगं दारू जर वाईट असती तर हे बिचारे वादक बघ कसा वनवाशावाने बसलाय, जसं काय त्याचं तीनशेचं पेमेंट बुडावले.
हा, आई ग
हे माझे साथीदार वाजून वाजून माझं स्वागत केलं माहिती का?
साथीदार,
जसं काय मी निवडून आलोय, एवढा जीव आहे त्यांचा माझ्यावर.
बरोबर आहे. हो,
अगं मी पिऊन घरी गेलो, मला जर झोप नाही ना आली तर वाद्य वाजून झोपावतात.
हा, मग हा, हो
तसं बी नाही झोपलो ना, याचा आवाज लय चांगला आहे. अंगाई गीत गात हे डबू, अंगाई गीत गाऊन मला झोपावतो.
हो, अंगाई कोणतं?
हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई, हरभऱ्याच्या झाडा हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई. इथं
अय अय भीमसेन जोशीच्या अवलाद,
वा, तयार नाही तो तेवढा.
तुम्ही लय तयार आहे. तुमच्या बापाने हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपावला होता का?
हा, हत्ती प्लॅस्टिकचा होता.
हा,
बावळटच आहे. हत्ती प्लॅस्टिकचा होता.
असल.
हा, तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
अहो सांगायला कशाला पाहिजे?
काय
पुण्याला चाळीस लोक विषारी दारू पिऊन मेली.
ओ बाबू,
मुंबईला शंभर लोकांना विषारी दारूमुळे उलट्या आणि जुलाब झाले.
दोन्हीकडून दारू बाहेर.
काय?
पचली नाही त्याला, पचायला खानदानी बेवडा लागतो माहिती का तुला?
हा.
इथं आपल्या नसा नसा.